नमस्कार, आज आपण साबुदाणा बटाटा पळी पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. हे पापड तळल्यानंतर इतके छान फुलले जातात, हलके होतात आणि अजिबातही तेलकट होत नाहीत. वर्षभर आपण हे पापड साठवून ठेवू शकतो. एकदाच करायचे आणि वर्षभर खायचे असे हे साबुदाणा बटाटा पळी पापड कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता हा पापड अगदी दुप्पटपेक्षाही जास्त फुललेला आहे आणि यामध्ये आपण साबुदाणा आणि पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं हे पाहणार आहोत. तर हे बघा, असे अजिबातही तेलकट न होणारे हे पळी पापड कसे करायचे ते पाहूया. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा मी हे पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक इंच पाणी वर राहील इतकं पाणी या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे आणि हा साबुदाणा रात्रभर छान असा भिजू द्यायचा आहे. याआधी आपण साबुदाणा आणि बटाटा चकली याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. यामध्ये बटाटा आणि साबुदाण्याचं एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, साबुदाणा चांगला व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे, एकदम छान दाणेदार झालेला आहे. इथे तुम्हाला दाखवते, साबुदाणा अगदी मस्त छान भिजला गेला आहे. हाताने असा मोकळा करून घ्यायचा आणि कोणत्याही एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. मी इथे हे मी इथे हे एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्याने बरोबर दोन भांडी इतका हा साबुदाणा आहे. तर याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या भांड्याने साबुदाणा मोजून घेतला त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये चार भांडी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चार भांडी इथे हे पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. उपवासाला जर जिरं खात असाल तर एक चमचा जिरं घालायचं आहे आणि हे पाणी उकळत ठेवायचं आहे. गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवरती आता आपण हे पाणी उकळवून घेऊया. एकीकडे पाणी उकळतंय तोपर्यंत मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची सालं काढून घेऊया. दोन्ही बटाट्यांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत आणि किसणीवरती अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हा किस आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटे किसून होईपर्यंत पाणीसुद्धा चांगलं उकळलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घेऊया.
पाण्यामध्ये साबुदाणा घालण्याआधी अर्धा ग्लास पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे. अगदीच जर जास्त घट्ट वाटलं तर आपल्याला नंतर वरून पाणी घालता येतं. तर हे बघा, असं आपल्याला चमच्याने अगदी तळापासून हा साबुदाणा असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सतत आपल्याला असं तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे साबुदाणा पातेल्याच्या तळाशी चिकटला जात नाही. आता हे बघा, बटाट्याचा किस आपण असा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. साबुदाणा घालून झाल्यानंतर हा बटाट्याचा किससुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा आता आपल्याला असा पांढरा दिसत असेल, तो ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला या पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा जसं जसा शिजत जाईल तसतसं बटाट्याचा किससुद्धा चांगला शिजत जाईल आणि जास्त फुलत जाईल. हे साबुदाण्याचे पळी पापड जेव्हा करत असतो तेव्हा पाण्याचं प्रमाण योग्य असेल तरच हे पापड व्यवस्थित होतात. जर पाणी जास्त झालं तर पापड अगदी पातळ होतात किंवा पाण्यासारखे होतात आणि ते आपल्याला व्यवस्थित पसरवता येत नाही. आणि जास्त घट्ट झालं हे मिश्रण तर पापड जाड होतात आणि तळल्यानंतर ते कडक होतात. तर हे बघा, इथे तुम्हाला दाखवते की साबुदाणा असा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साधारण पाणी उकळून हा साबुदाणा शिजेपर्यंत तीस ते पस्तीस मिनिटे लागतात. हे पापड करायला अगदी सोपे आहेत आणि खायला खूप छान लागतात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता की पहिल्यापेक्षा साबुदाणा एकदम छान ट्रान्सपरंट असा झालेला आहे. आता गॅस बंद करूया, व्यवस्थित शिजला गेलेला आहे. साबुदाण्याचे हे पळी पापड घालण्यासाठी असं आपल्याला पॉलिथिनचं शीट लागेल किंवा घरामध्ये एखादं गव्हाचं पोतं असेल तर ते सुद्धा कापून त्यावरती तुम्ही घालू शकता. मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. अगदीच गरम गरम घातलं तर कागद चिक कागदाला ते चिकटून बसू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पापड घालून घेते. पळीने आपल्याला जेवढे मोठे हवे असतील तेवढे मोठे इथे घालून घेऊ शकतो. खूप जास्त पसरवायचे नाही आहेत. आता जरी हे पापड आपल्याला जाड वाटत असतील तर ते तरीही ते सुकल्यानंतर पातळ होतात. तर अशा पद्धतीने हे सगळे पापड घालून घेतलेले आहेत. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की अगदी छान ट्रान्सपरंट असे हे पापड झालेले आहेत. जरी इथे व्हिडिओमध्ये थोडेसे पिवळसर दिसत असतील तरीसुद्धा हे पापड खूप छान पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. आता चांगल्या कडकडीत तापलेल्या तेलामध्ये हे पापड तळून घेऊया. पापड टाकल्यानंतर बघा इथे छान लगेचच फुललेला दिसेल.
आणि अगदी छान पांढरे शुभ्र असे हे पापड झालेले आहेत आणि हलके झालेले आहेत. यामध्ये आपण सोडा किंवा पापडखार घातलेला नाही आहे तरीसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत हलके होतात आणि अजिबातही तेलकट होत नाहीत. हे पापड वर्षभर आरामात टिकतात. तर अशा पद्धतीने हे साबुदाण्याचे पळी पापड केलेले आहेत. जर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.